शुभ संध्याकाळ सर्वांना. खूप खूप स्वागत आहे सर्व ताईंचं. ताई स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. वाव, किती छान वातावरण. हो ना, खूप खूप स्वागत आहे ताई. लाईक डन, धन्यवाद. ताई झाला का चहा पाणी? ताई कोणतं गाव आहे तुमचं? ताई मी कर्नाटक बेळगाव जिल्ह्यावरून आहे. अंकुश दादा स्वागत करून झाले असेल तर दोन शब्द बोलतो. बोला बोला. झालं का ताई चहा? नाही ताई, अजून अजून शेतात आलो आहे. इकडे मक्का आहे. हे बघा, हे आमचं शेत आहे. अंकुश दादा नमस्कार. ताई तुमचा पण चॅनल आहे का? अंकुश अनिल दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अंकुश दादा फक्त दोनच शब्द का हो? हो ना, अंकुश दादा मध्ये दोनच शब्द बोलतो. अंकुश दादा नमस्कार म्हणतात मनीषा ताई. अनिल दादा म्हणतायत अस्मिता ताई नमस्कार. नवीन वर्ष नवीन ताई. हो का अनिल दादा, बरोबर आहे. वाव किती हो ताई, किती छान आहे. हो ना ताई. ताई तुमचा पण चॅनल आहे का? नक्कीच माझ्या व्हिडिओला कमेंट करा. अस्मिता ताई नमस्कार. अंकुश दादा म्हणतायत, अनिल दादा म्हणतायत अस्मिता ताई चहा झाला का? अनिल दादा नमस्कार. अस्मिता ताई म्हणतायत, Seema ताई नमस्कार. नमस्कार अनिल दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हो ताई, माझा पण चहा झाला आहे. अंगारकी ताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार ताई. नमस्कार अंगारकी ताई.
चल खटाव जत्राला.
चल, कधी आलीस तू?
आता.
होय, कोण कोण चाललं?
मी, मम्मी, पप्पा.
होय.
हम्म.
मला दीपक्का म्हणलेले खटाव जत्रेला जायचं आहे म्हणून.
हम्म.
मग मला काय म्हणले, तू येणार आहेस म्हणले.
हम्म.
तू येणार आहेस म्हणल्यावर ना मला वाटलं तू एकटीच येणार आहेस काय, म्हणून मी म्हणलं जाऊया.
हम्म. विचार फोन लावून.
कुणाला?
दीपक.
दीपक गेली वाटतं. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद अनिल दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. अंगारकी ताई खूप खूप धन्यवाद. अस्मिता ताईंसाठी अनिल दादांनी कॅडबरी पाठवलेले आहे. खूप खूप धन्यवाद अंगारकी ताई, अनिल दादा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. अंकुश दादा म्हणताय चहा पाणी घेऊन द्या तुमचं. <laughs> चहा पाणी होऊ द्या तुमचं, मी येतो जाऊन. हो का अंकुश दादा? बरं बरं. अस्मिता ताई मला व्हिडिओवर कमेंट करा, केली केली आहे का? अनिल दादा म्हणतायत. अंकुश दादा नमस्कार. अनिल दादा म्हणतायत. अंकुश दादा म्हणतायत कोण मॅडम आहे तुमच्या बाजूला दाखवा. <laughs> मॅडम गेले दादा. बहीण आहे, चुलत बहीण सीमाताईसाठी. धन्यवाद अनिल दादा चॉकलेट पाठवल्याबद्दल. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद, धन्यवाद अंगारकी ताई, खूप खूप धन्यवाद. तात्या दादा म्हणतायत जय जिजाऊ जय शिवराय. तात्या दादा खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. अनिल भाऊ नमस्कार. अंकुश दादा म्हणतायत. हे बघा अंकुश दादा, माझ्या बाजूला ट्रॅक्टर आहे इकडं. तात्या दादा म्हणतायत चार नंबर लाईक डन. धन्यवाद तात्या भाऊ नमस्कार. अंकुश दादा म्हणतायत. अंकुश दादा काय हा प्रकार? अनिल दादा, सीमाताई नमस्कार. नमस्कार तात्या दादा, स्वागत आहे खूप खूप लाईव्हमध्ये. अंगारकी ताई सपोर्टिंग कमेंट करताय. धन्यवाद अंगारकी ताई, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद अंगारकी ताई. तात्या दादा म्हणतायत अंकुश दादा नमस्कार. अनिल दादा नमस्कार म्हणतायत आपले तात्या दादा. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, फक्त चारच लाईक दिसत आहे. सी सी वर्ष ताई दादांनी लाईव्ह लाईक करा. सीमाताई, सीमाताई ट्रॅक्टरवाल्याला सांगू का गाणं लावू, गाणं चालू करायला? नको नको अनिल दादा, ट्रॅक्टर थांबवून गेलेत ते. तात्या दादा नमस्कार. अनिल दादांनी चहा पाठवलेला आहे त्या तात्या दादांसाठी. अनिल दादा धन्यवाद.
तुम्ही जर गाणं लावायला सांगितलं तर मग लाईव्हच बंद होईल. काल सकाळीच लाईव्ह करून लाईक करून आलो आहे. काल सकाळी लाईक केलं का? काल सकाळी केलं तर आता पण करा मग. कोणाची कमेंट हाईड झाली बाबा? धन्यवाद अंगारकी ताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद अंगारकी ताई. अंगारकी ताईसाठी धन्यवाद अनिल दादा. कॅडबरी पाठवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हे बघा, आमची मक्का आत्ता एवढीशी आली आहे. सीमाताई, चॉकलेट दिलं होतं, भेटलं नाही का? कोणी घेतलं ना अनिल दादा? कोणीतरी घेतलं वाटतं तुम्ही पाठवलेलं चॉकलेट. नाही ना भेटलं अनिल दादा चॉकलेट, कमेंट हाईड झाली वाटतं. अंकुश दादा म्हणतायत मग. हा हा.
दोनच मिनटं घरा घरी जायचं आहे. एक वाईट बातमी आलेली आहे.